नमस्कार हा तुषार गोवेकर धवरूक संस्थेचा एक एक मेंबर तुमच्या लागी एक निवेदन करता की गेल्या एकतीस तारखे जुनसवाड़ा मांद्रे हा जो गवरमेंट प्रॉपर्टीचा जो एक भलो मोटो डोंगर असा त्या डोंगरचे पर्यावरण प्रेमींनी जवळजवळ स ते सात हजार झाडा लावलेली असा ह्या झाडांक रातच्या साडे अकराच्या दरम्यान एक आग लागपाचा प्रकार झाला आणि हे आगीन आगीत फाटल्या दिसत अक्षरशः अख्खो डोंगर जळून हजारो झाडां जळून गेली आणि एक पर्यावरणाची हानी झाली सगळ्यांनी सांगूंक सांगू की ह्या डोंगराच्या जे सायडीक जितले एरिया जी प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी आज आमच्या लोकांनी लोकांक विक विकलेली असा आणि जे आमचे टी पी डिपार्टमेंट असा हे डिपार्टमेंटच्या थ्रू ही प्रॉपर्टी काही भाग सेटलमेंट ही जे प्रोसेस चालू झालेली असा सो ही एक सुरवात असा विनाशाची जी आमच्या मांद्रे जुनुसवाड्याच्या डोंगरच्या सुरू झालेली असा आणि ही सुरवात अक्षरशः अख्ख्या अक्षर आमच्या मांद्रे गावां पसरत असा आणि येत्या ते काही वर्षां पाच ते दहा वर्षांत मांद्रे गावचा एक सुद्धा डोंगर वाचो वा, ना आणि टी सी पी गरमेंटान एक त्यांचे एक धैर्य असा की त्यांच्यानी जितले आमचे डोंगर असा जे परप्रांतीय भायल्या लोकांनी घेतलेले असा ते सगळे डोंगर ते सगळे डोंगर ते सेटल करतले आणि ह्या आमच्या मांद्रे गावाची वाट लायतले सो हा गरमेंट एकूच रिक्वेस्ट करता बाबा नू गाव वाचवा आमचे डोंगर वाचा आणि आमचे गोय वचया थँक्यू 高めだなって。